20 वर्ष आम्ही आयोजित करत आहोत आणि दरवर्षी आमच्याकडे एवढं मी हे असं जे मुशायरा करतो, मुशायरा नेहमी आमचं खूपच गाजलेलं. शायर किंवा पोएट्स जे आले, कवी आले, ते पूर्ण भारतामधनं वेगवेगळ्या राज्यातनं आलेले आहे.
राज्यात.
आम्ही प्रयत्न करतो की ते आल्यानंतर सुद्धा आपण सगळे एकच आहोत आणि भारतासाठी आपण एकत्र येऊन काम केलं. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हे जे सांगतात, दरवर्षी ते लोक खूप चांगलं म्हणतात की खूप चांगलं आयोजन केलं. नाही, मला वाटतं की ईश्वरचरणी मला कृतज्ञ व्यक्त केलं पाहिजे की कारण आम्ही प्रयत्न करतो पण देणारा करणारा तो ईश्वर आहे आणि मेहनत आम्ही करत असतो पण त्याला फळ देण्याचं काम तर हे ईश्वरच करतो.
नमस्कार. काल पुण्यामध्ये अत्यंत सुंदर आणि सुरेख कार्यक्रम झालेला आहे. त्यामध्ये पुणे फेस्टिवलच्या वतीने मुशायरेचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर आपल्याबरोबर स्वतः या कार्यक्रमाच्या संयोजिका, ज्या पुण्यातील एक शिक्षण महर्षी नावाने ओळखल्या जातात, म्हणजेच पी इनामदार या संस्थेचे मुख्य जे Abida Inamdar जे आपल्याबरोबर आहेत. तर आपण त्या कालच्या कार्यक्रमा जे झालेलं आहे मुशायरेचं त्याबद्दल त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर मॅडम, मी आज आपल्याकडे आलो आहे. तर काल जे इतका सुंदर आणि सुरेख कार्यक्रम झाला आहे, अत्यंत युवकांनी तिथे भरावून त्या प्रतिसाद त्याला दिलेला आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला कार्यक्रमाबद्दल?
नाही, हे कार्यक्रम दरवर्षी गेले 26 वर्ष आम्ही आयोजित करत आहोत आणि दरवर्षी आमच्याकडे एवढं आणि हे पुणे फेस्टिवल हे 37 वर्ष ते करतायत.
फेमस झाले.
म्हणजे गोयल साहेब आणि कलमाडी साहेब आणि छाजेड साहेब हे बाकीचे लोक, आम्ही त्यांच्याबरोबर आयोजन म्हणून 26 वर्ष पूर्वी जॉईन झालं आणि 26 वर्ष आम्ही हे असं जे मुशायरा करतो, मुशायरा नेहमी आमचं खूपच गाजलेलं असतं आणि त्यामध्ये आपले जे युवक आहेत ते मोठ्या प्रमाणावर येतात आणि दरवर्षी ते वाट पाहत असतात की केव्हा मुशायरा होणार आहेत आणि आपल्याकडे ती कुठली तारीख आहे म्हणजे आम्हाला कळवा, त्याप्रमाणे आम्ही येऊ.
छाजेड. 100. हो. हां.
तर त्याचप्रमाणे काल आपण पाहिलं की ते हॉल पूर्ण भरलेलं होतं आणि लोकांनी खूप त्याचा आस्वाद घेतलेला आहे, ते त्यांनी एन्जॉय केलेलं आहे. आमचे जे शायर किंवा पोएट्स जे आले, कवी आले, ते पूर्ण भारतामधनं वेगवेगळ्या राज्यातनं आलेले आहेत आणि त्यांचं आम्ही प्रयत्न करतो की ते आल्यानंतर सुद्धा आपण सगळे एकच आहोत आणि भारतासाठी आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे.
राज्यातून.
ते कलमाडी साहेबांची सुद्धा फिलॉसॉफी होती की आपण एकत्र वेगवेगळे असलो तरी युनिटी इन डायव्हर्सिटी असं हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आणि हेच प्रेम, बंधुत्व भाव, एकात्मता, समता हे जे आपण फक्त आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये लिहिलेलं नाही, पण आपण सुद्धा आपल्या रोजच्या जीवनात सुद्धा आपण पाहतो की आपण त्याचप्रमाणे राहतो. आपण भारतीय आहोत आणि भारतीय संस्कृतीमध्ये हेच माणसाने माणसाशी माणसा समवागणे हे जे सांगितलेलं आहे, तर त्याचप्रमाणे आम्ही हे आयोजित करतो. आणि त्याचं आपण पाहिलेलं सुद्धा आहेत की सगळीच लोक येतात, फक्त मुस्लिम नाही, नॉन मुस्लिम सुद्धा त्यामध्ये येतात. आणि उर्दू, हिंदी ही काय म्हणजे एवढी जास्त न समजणारी भाषा नाही आहे, त्यांना कळते. आणि त्याचं सुद्धा त्यांनी काल सुद्धा ते खूप लोक बसलेले होते, खूप वेळ बसलेले होते आणि त्यांनी त्यांनी पाहिलं की खूप चांगलं तो मुशायरा होता.
हां हां तर इतके 26 वर्षाचा जे अभूतपूर्व काळ गेलाय, त्या प्रसंगामध्ये काही संघर्ष किंवा काही चांगल्या गोष्टी आपल्याला सांगाव्याशा वाटतील का? ते इतका मोठा काळ आज आपण सर्व्हाइव्ह करताय. मुशायरा म्हणजे आज महाराष्ट्रात थोडं थोडं आणि भारतामध्ये थोड्याशा प्रमाणात कमी होत चाललंय, ह्याला आपण कसं पाहताय?
नाही, मला नाही वाटत की, कारण आम्ही एक महिना, आमचे पूर्ण टीम एक महिना हे काम करत असते. एक 100 लोक आमच्या टीममध्ये आहेत, वेगवेगळ्या कमिटीज आम्ही करतो आणि त्याचं नियोजन आम्ही एप्रिल मे पासून सुरू करतो. म्हणजे कुठल्या कवीला सिलेक्ट करायचं आणि कोणाला बोलवायचं आणि त्यांचं हे सगळं नियोजन जे आहे ते सुरुवातीलाच आम्ही करतो. त्याचप्रमाणे त्याचा पूर्ण खर्च इनामदार साहेब त्यांनी जेव्हा घेतलं 26 वर्षापूर्वी, तर इनामदार साहेब करत होते आणि यावर्षी सुद्धा इनामदार साहेबांनीच ते केलेलं आहे. डॉक्टर PA. Inamdar university हे असेल तरी बाकीचं सगळं म्हणजे हे जे देखरेख आहे, आमचे वेगवेगळ्या कमिटीज असतात. अकोमोडेशन कमिटी आहे, फूड कमिटी आहे, बाकी रिसेप्शन कमिटी आहे, याची वेगवेगळ्या ट्रान्सपोर्ट कमिटी आहेत आणि स्टेज कमिटी आहे, व्हॉलंटियर कमिटी आहे. तर ते प्रत्येकजण ते काम करत असतात. आणि मला वाटतं की हे 26 वर्षात मी नेहमी सांगत असते की इनामदार साहेब आणि मी, आम्ही लीडर आहोत किंवा लीड करतो त्या टीमला, पण हे सगळ्यांची मिळून हे टीमवर्क आहे आणि सगळ्यांचं इन्व्हॉल्वमेंट त्यामध्ये असतं. प्रत्येकजण म्हणजे टेक्निकल टीम सुद्धा आमची, जे साऊंड आहे, लाईट आहे, बाकीचं स्क्रीन आहे, हे सुद्धा पाहणारे लोक आहेत आणि ते आम्हाला सजेशन देत असतात. ह्या मुशायरा झाल्यानंतर आमच्याकडे एक रिव्ह्यू हे सुद्धा होते, एक मीटिंग होते आणि त्यामध्ये आम्ही त्याचा रिव्ह्यू घेतो की कुठे आमची कमतरता आहे किंवा कुठे आम्ही कमी पडलो. पण मला वाटत नाही, 26 वर्षे आम्हाला खूप चांगलं प्रतिसाद मिळालेला आहे. आणि तेच बघून काल सुद्धा गोयल साहेबांनी सांगितलं की तुमच्या मुशायरामध्ये एवढी लोक कसे येतात? तर म्हटलं आम्ही त्याप्रमाणे मार्केटिंग करतो, त्याचं ॲडव्हर्टिजमेंट करतो, पब्लिसिटी करतो आणि वेगवेगळ्या भागात आमचे पोस्टर्स, आमचे हँडबिल्स, आमचे हे सगळे चालू असतात. सोशल मीडियाचा सुद्धा आम्ही भरपूर वापर केलेला आहे आणि टेक्नॉलॉजीचा सुद्धा आम्ही वापर केलेला आहे. तर मला वाटतं की आपण काळाप्रमाणे आम्ही बदलत गेलो आणि मुशायरा हे खूपच आणि आवडणारी गोष्ट आहे. तर आपल्याला असं तेही म्हणजे आपण आज जे पाहिलं की आपलं जे युवक आहे ते सध्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी किंवा बाकीचं मोबाईलवर असताना सुद्धा ते स्वतः तिथे फिजिकली, पर्सनली तिथे येतात आणि एवढं वेळ बसतात.
थोडा उशीर झाला होता सुरुवात करण्यासाठी, कारण आमचे जे चीफ गेस्ट आहे त्यांना येण्यासाठी आणि हे गणपतीचा उत्सव आहे आणि वेगवेगळ्या गणपती मंडळ, त्याप्रमाणे ट्रॅफिक जे आहे ते खूप जास्त आहेत आणि त्याचं डायव्हर्जन केलेलं आहे, वन वे केलेलं आहे, काही रस्ते बंद केलेले आहेत, तर त्यांना येण्यासाठी थोडा उशीर झाला, पण तरी लोक 2:30 वाजेपर्यंत म्हणजे सकाळी ते थांबले होते आणि त्याने मग आता मला त्याप्रमाणे खूप आनंद आहे.
हो. हां. खूप जास्त आहे पुण्यामध्ये पण. जी. शेवटपर्यंत होते.
आणि अशी काही केव्हाही आमचं झालं नाही किंवा आमची काय काही चूक झाली किंवा लोक आले नाहीत वगैरे, 26 वर्षात असं काही झालेलं नाही.
नाही.
तर मी पुणेकरांना सुद्धा याचं ते श्रेय देण्यासाठी मला वाटतं की दिलं पाहिजे, कारण पुणेकर खूपच म्हणजे ते इंटरेस्टेड आहेत अशा गोष्टीचे. बाकी जे कल्चरल प्रोग्राम्स होतात वेगवेगळे, त्यामध्ये मुशायरा सुद्धा एक त्यामध्ये खूप मोठं गाजलेलं आणि शानदार मुशायरा असतो.
तर आता मला एक विचारायचं होतं की तुम्ही काही टेक्नॉलॉजीजबद्दल बोललेत, की भविष्यकाळात तुम्हाला काही वाटतं का ह्याच्यामध्ये काय आपल्याला चॅलेंजेस उद्भवू शकतात, असा एक मला प्रश्न
हो, आहे त्यामध्ये, कारण लोक येण्यासाठी, तिथे येण्यासाठी हॉल खूप मोठा आहे आणि एवढं मोठा हॉल भरण्यासाठी जे लोक फिजिकली पर्सनली ते बहुतेक नाही येणार, ते ऑनलाईन ते पाहण्यासाठी, कारण एवढं तो पाऊस आहे, रात्रीचं ते थांबायचं आणि ते स्त्रियांना सुद्धा ते त्रास होतं की रात्रीचं येण्याचं, मग त्यांना रिक्षा मिळत नाही, बाकीच्या गोष्टी होतात, तर ते बहुतेक नाही येणार, ते ऑनलाईन पाहण्याचे ते बहुतेक मला असं वाटतं की चॅलेंजेस आहेत.
जी. कदाचित होऊ शकतं.
आणि त्यासाठी सुद्धा आम्ही कालचं सुद्धा मुशायरा आम्ही ऑनलाईन ते लिंक दिलेलं होतं आणि फक्त पुण्यात नाही, पुण्याच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर आणि भारताच्या बाहेर सुद्धा पाहतात आणि त्याचे रिॲक्शन मला येत असतात.
हो. पाहता. जी.
दरवर्षी ते लोक खूप चांगलं म्हणतात की खूप चांगलं आयोजन केलं वेळेचा आणि प्रत्येकाने जे सांगितलं ते थोडक्यात म्हणजे 2-3 मिनिटात जे बोलायचं होतं त्यांनी बोललं आणि त्यांना पूर्ण मुशायरा किंवा शायरसाठी, कवींसाठी आम्ही पूर्ण स्टेज ते ओपन ठेवलेलं होतं.
स्वतः काल खासदार फौजिया खान मॅडम होत्या. अत्यंत त्यांना कार्यक्रमाबद्दल इतकी आपुलकी वाटली, इतकं त्यांना आवडलं कार्यक्रम, त्यांनी खूप तुमची प्रशंसा केली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हो. नाही, मला वाटतं की ईश्वरचरणी मला कृतज्ञ व्यक्त केलं पाहिजे की कारण आम्ही प्रयत्न करतो पण देणारा करणारा तो ईश्वर आहे आणि मेहनत आम्ही करत असतो पण त्याला फळ देण्याचं काम तर हे ईश्वरच करते. तर मी त्यांची आभारी आहे आणि ते त्यांना माहिती आहे की आम्ही जे काम हातात घेतो ते खूपच कमिटमेंट, डेडिकेशन, त्याशिवाय एवढं काही कुठल्याही गोष्टीचं आयोजन ते शक्य नाही. तर एवढं मोठं मुशायरा किंवा मोठ्या प्रमाणात करण्यासाठी जसं मी सांगितलं की त्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे आणि आमची लोकं सगळे खूप मनाने ते काम करतात. ते प्रत्येकजण हे सांगत असतात की मला तिथे थांबायचं आहे, यायचं आहे, आमची लोकं येणार आहेत, या भागातनं येणार आहेत, त्या भागातनं येणार आहेत. तर वेगवेगळ्या पुण्यातून सुद्धा ते येतात, नगरवरनं येतात, पिंपरी चिंचवड मुंबईवरनं सुद्धा काही लोकं येतात, काल सुद्धा आले होते ते.
हो.
तर आपण त्यांना तेही विचारलं असेल की कुठ, हां, तर मला असं वाटतं की हे बाकी म्हणजे श्रेय देणारं वरती आहे तर हां, तो ईश्वर आहे आणि म्हणून मी तसे मी घेणार नाही.
विचार. खरी गोष्ट.
जे काय आहेत ते आम्ही असं सांगतो, जे काय अल्लाह करने कराने वाला अल्लाह.
तर अत्यंत चांगली माहिती मॅडमने दिलेली आहे आणि खूप महत्त्वाचा विषय आहे की नॅशनल इंटिग्रिटी म्हणजेच आपण राष्ट्रीय एकात्मताचा एक महत्त्वाचा विषय आहे. दुसरी गोष्ट, हिंदू मुस्लिम एकतेच्या बाबतीतही मॅडमनी आपल्याला सांगितलंय. दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जात असतो. मागील 36 वर्ष पूर्ण झालेत, 37व्या वर्षात पुणे फेस्टिवल पदार्पण केलेलं आहे आणि 26 वर्ष अभूतपूर्व हे मुशायरेचे पूर्ण सुरू आहेत. इतकं चांगल्या पद्धतीने आणि खूप गमतीशीर मजेशीर हा कार्यक्रम असतो. आणि अक्षरशः ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत की पुणे फेस्टिवल हे ज्या काळात असतो ते एक गणपतीच्या चतुर्थीच्या नंतर हे कार्यक्रम सुरुवात होतो. आणि म्हणजे ह्यामध्ये एक आपल्याला चित्र दिसत असेल की गणपतीच्याच काळात फेस्टिवल आणि हे होत असताना एक मुशायरेचा म्हणजे एक मुस्लिम समाजाचा चांगला मोठा कार्यक्रम जर घेताय तर ह्याचा अर्थ हा हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असा हा कार्यक्रम दिसून येतोय. तर मी इथेच थांबतो, भेटूयात आपण पुढच्या अशाच भागात. धन्यवाद मॅडम, आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण आमच्या चॅनलवरती माहिती दिली.
आभारी.
तर मी इथेच थांबतो. मी होतो आपला पत्रकार मुजम्मिल शेख, टाईम्स ऑफ महाराष्ट्र, पुणे.